कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा बसस्थानकातून एक धक्कादायक बातमी समोर येते. या बसस्थानकातील अपूर्ण कामामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. बसस्थानकाच्या आवारात खोदलेले मोठमोठे खड्डे उघड्या अवस्थेत आहेत. गणेशोत्सवापूर्वी काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण होऊन ST वाहतूक सुरू झाली होती. मात्र शौचालय आणि संरक्षक भिंतीसाठी खोदलेले 7 मोठे खड्डे अद्यापही तसेच आहेत. संबंधित ठेकेदाराने गणेशोत्सवानंतर उर्वरित काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली नाही. या उघड्या खड्ड्यांमध्ये पाणी, प्लास्टिक आणि इतर कचरा साचून घाणीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे डासांची पैदास वाढून साथीचे आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. विशेषतः रात्रीच्या वेळी खड्डे आणि पसरलेल्या सळ्यांमुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शौचालयाच्या अभावी महिला प्रवाशांची तर प्रचंड गैरसोय होतीये. त्यामुळे तळावासियांनी प्रशासनाकडे आणि संबंधित ठेकेदाराने बस स्थानकाचे उर्वरित काम तातडीने पूर्ण करावे अशी आग्रही मागणी केली आहे, जेणेकरून नागरिकांचा जीव आणि आरोग्य सुरक्षित राहील.